त्याला पाठिंबा देऊन त्याचं काम करायचं. आणि कुडाळ गणातून जी सीट फायनल होईल त्याचं सुद्धा आणेवाडीतली कुठली असो, गोऱ्यांची असो, खरांद्यांची असो किंवा अजून कुठली कुडाळची असो, जी बाबा देतील त्याचं प्रामाणिकपणे काम सर्वांनी करूया, एवढं सांगतो.
आणि मेन म्हणजे बाबा राजेंवर प्रेम करणारे हे सगळे मतदार आहेत आणि प्रत्येक जण इथं तोलामोलाचा कार्यकर्ता आहे. म्हणजे इथं मी कार्यकर्ता का म्हणतो, तर बाबाराजेंच्या नेतृत्वात आता आपण झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शनला समोर जाणार आहे. त्यामुळे इथं जे बसलेला आहे हा तर पदाधिकारी आहेच, पण पहिल्यांदा तो एक बाबाराजेंचा मावळा आहे आणि बाबाराजेंचा मावळा या इथं एवढ्या संख्येनं, म्हणजे प्रत्येक गावातल्या एक 5 असतील, 10 असतील, काही गावातली 15 असतील. आता माझ्या गावातली तर इथं जवळजवळ 35 एक लोक माझ्या दऱ्यातली आहेत. ह्याच्यावरूनच तुम्हाला एक जरा थोडंफार एक अंदाज येत असेल की इथलं पुढचं चित्र काय असणार आहे. कारण इथं या गटावर आणि या गणावर पहिलं होतं, पण आत्ता गटावर जे वर्चस्व आहे त्या व्यक्तीच्या गावातनं जर का इथं 30-35 लोक येत असतील आणि ती पण बाबाराजेंच्या नेतृत्वाखाली येत असतील, तर ह्या गटाचं आणि गणाचं पुढचं भविष्य काय असणार आहे हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. म्हणजे तुम्ही पण ह्या दृष्टीनं बघितलं पाहिजे. मगाशी आता एक अभिजितनं थोडक्यात सांगितलं की विकासाच्या कामांच्या बद्दल, तर एक माझी एक सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदा स्वतःच्या गावामध्ये आज बाबाराजेंनी जी काय कोट्यवधीची कामं दिलेली आहेत, ही कामं एकतर पहिल्यांदा आपल्या तळागाळातल्या माता भगिनी असतील किंवा जे सर्वसामान्य जो गावातला नागरिक आहे ह्यांच्यापर्यंत तुम्ही पहिली ही कामं पोचवा. ही कामं पोचवल्यानंतर त्याचा फायदा ऑटोमॅटिक सगळ्या तुम्हाला पण होणार आहे, तुमच्या माध्यमातून बाबांना पण होणार आहे. आणि येणारा जो पुढचा इलेक्शनचा पिरियड आहे, म्हणजे हा आता चालूच आहे झेडपी पंचायत समितीचा, त्यावेळेला सुद्धा हे तुम्हाला सोपं जाणार आहे. जेणेकरून काय होणार आहे की तुम्हाला लोकांना तुम्ही कामं सांगितल्यानंतर त्या लोकांचं, माता भगिनींचं मत परिवर्तन होणार नाही ना. कारण हे जसं मगाशी नाना म्हटले की आता येतील 2-4 जण तुमच्यात बसतील, तुम्हालाच काहीतरी वेगळं सांगतील, तुमच्यातलीच 4 लोक परत त्यांच्याबरोबर तिथं उभी राहतील आणि ती 4 लोक उभी राहिली की पुढची जी बघणारी 10 आहेत ती काय म्हणणार आहे, तो तिकडे गेला, हे झालं, अमकं झालं, तमकं झालं. तर ह्या गोष्टी कुठेतरी टाळता येतील, जेणेकरून तुम्ही जर का तुमच्याच गावामध्ये आजूबाजूला झालेली विकास कामांची चर्चा जर का हे इलेक्शन पिरियडमध्ये केली तर हा सगळा जो आपण आज एक इथं मिटिंग घेतली ती त्यासाठीच घेतली. इथं उमेदवार मागणीचे जे आहेत उमेदवार ते एक 4-5 असतील ते, माझी एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की हे 4-5 उमेदवारांनी हे वैयक्तिक तिथं बाबाराजांकडे जातील, उमेदवारी मागतील, त्यांच्याबरोबर त्या त्या गावातले लोक जातील. ह्या मग कोण कोणाबरोबर गेलं, कोण ह्याच्याबरोबर उमेदवारी मागाय गेलं, कोण ह्याच्याबरोबर उमेदवारी मागाय गेलं, मग ह्यो ह्या गटात आहे, तो त्या गटात आहे, अरे पण तो ह्या गटात आहे त्या गटात आहे, जिथं जो माणूस बाबाराजांना उमेदवारी मागायला जातोय तो मेन बाबाराजांचाच आहे ना. हे गट तट हे सगळे नंतर, पहिलं कोण आहे तो तो बाबाराजांचा मावळा आहे, बाबाराजांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि नंतर तो कुठल्या तरी गटात आहे. त्यामुळे ते गटाटटाचं अजिबात ह्या माझी तर 19 गावात इथं विनंती आहे की या गटाटटाच्या राजकारणात पहिलं मुक्त व्हा. कारण बाबाराजे इथं कुठलाही असा इथं बसलेला कुठलाही एक व्यक्ती नाहीये की तो समोर बाबाराजांच्या गेल्यानंतर बाबाराजे त्याला म्हणतात तू अमक्या गटाचा त्याला घेऊन ये, तू तमक्या गटाचा त्याला घेऊन ये, असं इथं कुणाला तरी म्हणतात का महाराज? महाराज प्रत्येकाला एक महाराजांचं एक स्थान आहे, म्हणजे महाराज त्याला प्रत्येकाला आदरातिथ्य देतात. महाराज त्याला प्रत्येक कुणीही येऊ दे, बाबांकडे जो डायरेक्ट जातो त्याचं काम हे 100% महाराज कुठलंही मागचा पुढचा विचार करत नाही. कुणाला फोन लावायचा, कुणाला पत्र द्यायचंय, कुठलं विकास कामाचं, एकटा माणूस सुद्धा विकास काम सुचवलं तरी महाराज साहेब ते लिस्टला घेतात.
सन्माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज साहेब यांना मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी अगदी मेरुलिंगपासून आणि आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आता वास्तविक कसं आहे, प्रत्येक गावातले श्रेष्ठ मंडळी आहेत. किमान माझंही कर्तव्य म्हणून नियोजन मीटिंग माझ्या ठिकाणी असल्यामुळं किंवा मला नाव घेणं क्रमप्राप्त आहे, थोडासा उशीर होईल, ज्यात एक 10 मिनिटेच बोलणार आहे. तुमच्या गावचे कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय अंकुश शिवणकर साहेब, या ठिकाणी संचालक सन्माननीय नाना पवार साहेब, चेअरमन साहेब संजय निकम साहेब, या ठिकाणी धनंजय गोरे साहेब असतील, या ठिकाणी मनीष परांदे असतील, आमचे भानदास अण्णा असतील, विठ्ठल आबा असतील आणि सुभाषभाऊ असतील. चुकून काय होतं, सगळ्यांचं नाव राहतं, प्रत्येक गावातल्या सगळ्यांची नावं घेणं क्रमप्राप्त आहे. आपण सर्वजण या ठिकाणी विशेष करून माझे पत्रकार बंधू, प्रत्येक गावातल्या माणसांचे सायगावचे चेअरमन आहेत. आता प्रत्येक गावातलं एक नाव घेतलं, आमचे परवाचे करंजकर गुरुजी, एक तर नाव घेतलं त्या गावाला सन्मान दिल्यासारखा होतो. या ठिकाणी आपण सर्वजण तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेले वास्तविक पाहता गेले मे महिन्यापासून काकडेंना मी मध्यंतरी सायकलवर जाऊन भेटलो होतो. बऱ्यापैकी यातल्या इंद्रजित भिलारे खास करून त्याचं मी अभिनंदन करतो की एका फोनवर ही तळमळ जी लागते, इंद्रजित भिलारे खास मुंबईवर गणाच्या मिटिंगसाठी आले, खास करून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ही मनापासून असणारी तळमळीची कार्यकर्ते. मध्यंतरी एक महिन्यापासून चालले, अरुण ढोबळे सरांनी सांगितलं की मला वाटतं काल पण बसलो होतो आपण, भाग म्हणून कुठेतरी बसलं पाहिजे, विभाग म्हणून बसलं पाहिजे. अडचण काय झाली, सातत्यानं या विभागावर नेतृत्व दुसरे करतायत, सामान्य माणसाला नेतृत्व दिलं जात नाही. म्हणून कुठेतरी अभिजित दुसकर असतील, मी असेल, प्रवीण नाना असतील, राहुल माने असतील, सागर शिवणकर असतील, आम्ही सगळ्यांनी ठरवलं. काल संजय राव सर आमच्या निकम साहेब होते, आपण बसू, आपण कुणाची माणसं आहे, महाराजांची माणसं आहोत, महाराजांना मानणारी माणसं आपण आहोत. मग एका विचारावर आलं पाहिजे. गेली सातत्याने 15 वर्ष अपयश भोगतोय आपण, सोनबा अपयश भोगतोय. एवढी ताकद असताना जर अपयश भोगत असेल त्याचं मूळ कारण आहे, नितीन सरपंच मागाशी म्हणले, आपल्यातली कुरगुडी. फार ताकद नाही विरोधकांची, अजिबात ताकद नाही, आपल्यातलीच. आज उमेदवार म्हणून बोलतो, उमेदवारी जाहीर झाली, आम्ही कुणाच्या मीटिंगमध्ये आम्ही स्वतः जाहीर केली इच्छुक म्हणून. दुसऱ्या दिवशी कनक गुरुजी, विवेक, मी, सुजित आणि सुहास पाटील 5 जणांनी बसलो माझ्या बंगल्यावर. ठरवलं वाटतं झालं चालेल, कोणाला मिळू द्या, नाही मिळत. मी हा सांगतो तुमच्या साक्षीनं तुमचा पाठिंबा मागतो, हा पार्टी वेगळा आहे, तुम्ही दिला तर ठीकच आहे, नाही तुम्ही पाठिंबा दिला तर तुम्ही पाठिंबा दिला आणि यदा कदाचित समजा उमेदवारी नाही मिळाली तर ज्याला मिळेल ते 100% ताकद लावून काम करीन मी. वैयक्तिक उमेदवार मी आहे असं समजून मीच उमेदवार आहे, पण मला या गणातून मताधिक्य 6 तालुक्यामध्ये 6 गण आहेत, ह्या 6 गणामधून सर्वात जास्त मताधिक्य आपल्या उमेदवाराला मिळलं पाहिजे, प्रचंड मताधिक्यानं आपला उमेदवार आला पाहिजे. त्याचबरोबर कुडाळ गट, जिल्हा परिषद गट ही आपला उमेदवार जो कोण असेल, आज सगळेच म्हणतायत महाराज देतील, महाराज देतील, शिक्कामोर्तब तेच करणारे, नाव तेच ठेवणारे, आपण कार्यकर्ता आहोत, नाव आपण पळायचं का आपण करायचे, ज्याला देतील जिल्हा परिषद उमेदवार, म्हणजे आपल्या भागात येऊ, कुडाळला जाऊ, उद्या पश्चिम भागात जाऊ, कुठेही जाऊ द्या उमेदवार. पंचायत समिती आपल्या भागात आपण म्हणतोय आपण 19 गाव आहोत, ठीक आहे, मान्य मिळाली पाहिजे, हक्क आहे आपला, पण ती 10 गावं सुद्धा आपलीच आहे. मी असं म्हणणार नाही त्यांच्यावर अन्याय झाला पाहिजे, त्यांच्या नशिबात त्यांना मिळाली त्यांनाही नाही दिला पाहिजे, आपल्या नशिबाने आपल्या विभागाला मिळाली, पण प्राधान्य मागताना आपल्या घरात पहिलं मागणार आपण, प्राधान्य आपल्या घरात मिळलं पाहिजे, भागात मिळलं पाहिजे, या सायगाव घरात मिळलं पाहिजे. या काळात आता राहुल माने सांगितलं, कोणतं असं गाव नाही की महाराजांनी तिथे निधी दिलेला नाही. स्मशानभूमी असतील, रस्ते असतील, पाण्याची स्कीम असेल, जे जे मागत ते मागल त्याला मिळतं. बाबांच्या घरात जायची कुठे असती, मागायला लागते. आपण गेलो आज कॅनल सारख्या ठिकाणी, मी आम्ही सगळ्या प्रयत्न केला, नानाने आम्ही कॅनलला मंजुरी लगेच इरिगेशन ऑफिसला सांगितलं, या कॅनलला मंजुरी द्या, कॅनलचं डांबरीकरण झालं पाहिजे छापरापासून गणपतीच्या माळापर्यंत. म्हणजे एका क्षणात बाबांनी फोन केला, सांगितलं परवानगी द्या, मंजूर तुम्हाला देतो लगेच. त्यांनी परवानगी दिली, मंजूर होते. प्रत्येक गावागावात वाडी वस्तीवरही कामं झालेली आहेत.
मग कशासाठी आपण, मग आपण मागं का राहतोय? उमेदवार उद्याचा कुणी असू द्या, विरोधी पक्षाचा किती तुल्यबळ असू द्या, लहान असो मोठा असो, आपलं काम आहे त्याला प्रतिस्पर्धी म्हणून बीजेपीचाच उमेदवार निवडून आणायचा आपल्याला, भाजपचाच कार्यकर्त्याचं आपण काम करणार नाही, उमेदवार काम करणार आपल्याला. यासाठी एक मूठ, वज्रमूठ करत गुरुजी, वज्रमूठ पाहिजे आपली. कोण येतंय, मला सांगितलं कोणतरी कार्यकर्त्यांनी, येते 4 दिवसासाठी येतील माणसं, मुंबईत कोण येईल, पाकिट देईल, जॉर्डन होईल, आपण त्याला भीक घालणार नाही. आपली स्वाभिमानी माणसं होतो आपण सायगाव भागातली. कोणी जर 4 दिवसासाठी येईल, कधी दिसली नाहीत काही माणसं, 2-2 वर्ष दिसत नाहीत. इलेक्शन आल्यानंतरही जसं तुमचे भूचंद्र उगवतात त्याप्रमाणे ही कधीतरी उगवतात. विकासाच्या ना गेले नाही, फक्त नावं ठेवायची महाराज साहेब असे. तुम्ही कधी गेलाय का कधी त्यांच्याकडे कधी बसताय का कधी? फक्त विरोधक करायचा, विरोधाला विरोध म्हणून कधी चालणार नाही. या भागाची वज्रमूठ एक संघपणे एका ताकदीनं आपण लढूया. भविष्यामध्ये कुसुंबी गट असेल, मसवे गट असेल जिल्हा परिषदला आणि कुडाळ गट, आपली ताकद एकच पाहिजे. विकासराव, आपण सरपंच चेअरमन साहेब जगू, आपले एकच केलं पाहिजे. कुसुंबी गट असेल, मसवे गट असेल, या दोन्ही गटापेक्षा जास्त टक्केवारी आपल्या भागातून उमेदवार मिळाली पाहिजे तालुक्यामध्ये, तरच तुमचं नाव राहणार आहे. या तालुक्यामध्ये तिन्ही गटामध्ये जिल्हा परिषद उमेदवार आपलाच पडतोय, कुठेतरी विचार करा. आणि आता मात्र वेळ गेलेली आहे, दिवस संपून गेले, आपण विजयाच्या नांदीत आहोत. पण खचून न जाता म्हणण्यापेक्षा नर्वस न होता आपण ठामपणे रात्रंदिवस 5 तारखे मतदान आहे, या 5 तारखेपर्यंत मतदानाच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक उमेदवारानं, प्रत्येक कार्यकर्त्यानं माणूस ना माणूस टिपला पाहिजे. परगावी असतील, पुणे मुंबई परगावी असतील कामानिमित्त, तर तेही आणण्याची जबाबदारी तुमची आमची. प्रत्येकानं आपल्या गावामध्ये किती टक्के मतदान होते याचा विचार करा. तुमच्या मताच्या टक्केवारी उद्याचे 5 वर्ष तुम्हाला भविष्य बाबा देणार आहे. उद्याचे तुम्ही किती काम केलं, किती दाखवायचंय, आपण कार्यकर्ता म्हणून आपण दाखवून द्यायचंय सक्षमपणे. मी माझ्या गावामध्ये 90% मतदान करून घेतलं, 95% मतदान करून घेतलं आणि होणाऱ्या मतदानामध्ये आपण 100% मतदान बीजेपीच्या कार्यकर्ते उमेदवाराला द्यायचे.